मित्र हो, नमस्कार. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका महिलेच्या तक्रारीनंतर राहुरी पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला आहे. 82 वर्षाचं वय असलेल्या या ज्येष्ठ नेत्यावर महिलेवर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल झाला आणि त्यांना लगेच अटक देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यभर हा चर्चेचा विषय ठरला आहे. राहुरी तालुक्यातील एका महिलेने माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या विरोधात अत्याचार केल्याची तक्रार पोलिसात दाखल केली. या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल होताच भानुदास मुरकुटे यांना अटक देखील करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. माजी आमदार भानुदास मुरकुटे हे अहिल्यानगर जिल्ह्यातील मोठे प्रस्थ आहेत. राज्याच्या राजकारणात एकेकाळी त्यांचे मोठे नाव होते. भानुदास मुरकुटे हे प्रदीर्घ काळापासून जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. आतापर्यंत 3 वेळा ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले आहेत. 1980मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी पहिली विधानसभा निवडणूक लढवली होती. यावेळी भानुदास मुरकुटे यांनी जवळपास 25 ते 26 हजाराच्या मताधिक्याने विजय मिळवला होता. सध्या भानुदास मुरकुटे हे अशोक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. आधी काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मध्यंतरी मुरकुटे यांनी जिल्ह्यातील 35 सरपंचासह तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या BRS पक्षात प्रवेश केला होता. अलीकडे कारखान्यातील ऊस पळवापळवीच्या कारणातून त्यांनी महसूल मंत्री, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली होती. भानुदास मुरकुटे यांना लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात अटक झाल्यामुळं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रार देणारी महिला राहुरी तालुक्यातील आहे. पीडिता ही 2019मध्ये भानुदास मुरकुटे यांच्याकडे कामाला होती. त्यावेळी मुरकुटे यांनी विविध प्रलोभनं देऊन आपल्यावर वारंवार अत्याचार केला असा आरोप या पीडित महिलेने केला आहे. या संदर्भात तिने काल सोमवारी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा दाखल होताच पोलिसांनी मध्यरात्री त्यांना राहत्या घरातून अटक देखील केली आहे. मात्र अटकेनंतर रक्तदाबाचा त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना नगरमधील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सदर प्रकरण हे 2019 सालातलं असल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. माजी आमदार भानुदास मुरकुटे यांचे वय सध्या 82 वर्षाचे आहे. त्यांना अटक झाल्यामुळं जिल्ह्यासह राज्यात ही मोठी चर्चा होऊ लागली आहे. मित्र हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.